वाढती महागाई व बेरोजगारीसाठी केंद्र सरकारचे धोरण जबाबदार असून या सरकारला आता सत्तेतून बेदखल करण्याची वेळ आली असल्याचे प्रतिपादन जिल्हा काँग्रेसच्या जनजागरण अभियानात आयोजित सभेत जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी केले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संगणक क्रांतीचे जनक राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी परिसरातील कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी आमदार बळवंत वानखडे, तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, सभापती बाळासाहेब हिंगणीकर, दयाराम काळे, पक्षनिरीक्षक प्रकाश तायडे, किशोर गजभिये, प्रकाश काळबांडे, DARYAPUR पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप देशमुख, जिल्हा परिषद सदस्या वंदना रत्नाकर करुले, सुनील गावंडे, गजानन जाधव, हर्षराज देशमुख, ईश्वर बुंदेले, अभिजित देवके, बाळासाहेब टोळे, अनिल वळदकर, अब्दुल रशीद जमादार, संजय बेलोकार आदी मान्यवर उपस्थित होते. आगामी सर्वच निवडणुकीत काँग्रेसच्या पक्षाच्या उमेदवारांना बळकटी देऊन महागाई विरोधात जनजागृती करण्याचे आवाहन प्रमुख नेत्यांनी केले. प्रास्ताविक मनोज कुमार देशमुख तर सूत्रसंचालन निळकंठ बोरोडे आणि जिल्हा काँग्रेसचे महासचिव प्रदीप देशमुख यांनी आभार मानले. यावेळी मुंबई काँग्रेस कार्यकर्ते अनिल मेश्राम यांनी बबलू देशमुख यांना संविधान प्रत भेट देऊन स्वागत केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी स्थानिक काँग्रेसचे कार्यकर्ते विनोद मेश्राम, सय्यद राजीक अली, सुरेश मोहोळ, प्रवीण खलोकार, राजीक अहमद, जकाउल्ला पठाण, अमोल लहाने, गजानन करुले, संजय देशमुख यांच्यासह अनेकांनी सहकार्य केले. Vidarbha news bureau, Yeoda.